काल अं, ते पवाराचा रोहित्या त्यानं म्हणला म्हण मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असलं तर आपल्याला केंद्रात पन्नास टक्क्याची कॅप उडवावी लागेल. तू सांग ना, तुझ्या आज्याला विचार एकदा की पन्नास टक्क्याच्या आत देता काय येत नाही बाबा? कुठल्या कारणावर पन्नास टक्क्याच्या आत येत नाही? माझं मराठा समाजाला सांगणं आहे, हे असले जे आहेत का नाही झारीतले शुक्राचार्य, ह्या असल्या झारीतल्या शुक्राचार्यामुळे, ह्या प्रस्थापितांच्या मुळेच आतापर्यंत मराठ्यांची वाट लागलाय. कोण हाके कोण भुजबळ, अरे यांची अवकात नव्हती मराठा समाजाच्या बाबतीत बोलायची. आणि ह्या रोहित्यासारख्या ह्याच्या आज्या पंजांचं आपलं ह्याने आपलं पूर्ण वाटोळं केलेलं आहे. हे काय devendrafadnaviसांचं राहिलं असतं, काय eknathshinde साहेबांनी केलं नसतं? अरे ह्याच्या आज्यानं जर एकोणीसशे चौऱ्याण्णवलाच मराठ्यांना घातला असतं आरक्षणात तर आज आम्हाला दरदर भटकायची वेळ आली असती का? आम्हाला आत्महत्या करायची वेळ आली असती का? आणि तू आता ज्ञान सांगायचं नाही रोहित्या, तुला सांगतोय मी लय संयमानं बोलणारा माणूस आहे, पण आता म- म- मराठा समाजाला मिसगाईड करायला तुझी अजिबात गरज नाही. तू यायचं नाही मध्ये आत.